काय करायल्यावर राधाबाई, आली का नाही तुमची सून पंचमी राखी करून? आली ना कालच. सुनबाई, चहा करून आण ग, शेजारच्या काकू आल्या ता. गोडचिक चहा केला ग माय. इतके वर्ष झाले तिच्या लग्नाला, पण हिला अजून माहित नाही मला कसा चहा लागतोय तर. नुसता गोड चहा पाजल्यानं जमत नसतंय, तसं गोड राहावं बी लागत असतंय.
बैगन.
मैसून लय है वहिनी, न बोलून काड्या करते. हटकून चहात साखर जास्त टाकायची, भाकरच करपून टाकायची. मी अशी फटकाळ तोंडी, मग मी भडभड बोलते, बोभाटा करते लेकाच्या समोर, मग मो तोंड दिसते. पण मी बी लय आता हुशार झालो. मी बी तिच्यासोबत तिच्यासारखाच चॅप्टरपणा करायलो. लेकासमोर बोभाटाच करायना झालो. लेकानं दूध काढून आणलं की आणल्या आणल्या घटवट गिलासभर दूध काढून घ्यायलो आणि त्याचा चहा करून प्यायलो. स्वयंपाक झाल्या झाल्या मी अगोदर जेवून घ्यायलो. मग बसा जेवत, खा कचेल्या कोडेल्या चपात्या. कामाला मात्र आपण हात नसतो लावत. मस्त खातो पितो आणि बसतो इथं तंबाखू चोळत. केलीत की काम, हाडं मोडोसतो. आता बी तेच करू काय? हिला तर बरं म्या काम केलेले, मग ही बसती माय आई त्या प्रॉपर्टीवर फणी काढून. उग नव माय, नांदेडची सासूबाई होय.
<laughs> No, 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 no. <laughs>